हाय फ्रेंड्स, आज आपण ब्रेड पोटॅटो रोल बनवणार आहोत. चला तर मग बघूया. कढई ठेवलेली आहे, आपण थोडं तेल घालून घेऊया. जिरा मोहरी घालून घेऊया, कढीपत्ता घालून घेऊया, हिंग घालूया थोडा. एक मीडियम आकारचा कांदा आहे बारीक चिरलेला, परतून घेऊ. एक मिरची बारीक चिरलेली, यातच आलं लसूण पेस्ट मिक्स घालूया एक चमचा. घेऊया आपण. आता ह्यातच आपण 3 मीडियम आकारचे बटाटे उकडून मॅश करून ठेवले ते घालूया आपण. ह्यात एक गाजर खिसलेलं, फ्रोझन मटार, धना जिरा पावडर घालूया एक चमचा, मीठ घालून घेऊया. आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेऊया आपण. असं छान परतून घ्यायचं आपण हे. आता ह्यामध्ये आपण चाट मसाला घालणार आहोत टेस्टसाठी. परत मिक्स करूया. आणि ह्यामध्ये आपण पनीर खिसलेलं आहे ते घालून घेऊया. छान मिक्स करूया. आणि हे आपण स्टफिंग म्हणून आपण ब्रेडमध्ये हे स्टफ करणार आहोत. वरतून कोथिंबीर घालूया आणि आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता हे गार करून घेऊ. आपलं स्टफिंग गार होईपर्यंत आपण ब्रेड घेऊया आणि त्या ब्रेडच्या कडा काढून घेऊया. आणि आपण हे ब्रेड क्रम म्हणून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत.
असे ब्रेडचे चारी कोपरे असे काढून घ्यायचे आपण कट करून आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. हे आपण असे सगळे जेवढे आपल्याला लागणार आहे तेवढे आपण स्लाइस करून घेणार आहोत. ह्या प्रकारे करून घ्यायचेत. चला तर मग आपण असे करून घेऊया. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करूया. पण ब्रेडचे कोपरे चारी बाजूनी कट करून घेतलेले आहेत आणि आता ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आपण ब्रेड क्रम म्हणून याचा वापर करणार आहोत. हे असं बारीक करून घेतलेलं आहे आपण, हे बघा मिक्सरमध्ये. आता आपण हे मॅश करून घेऊया. आता ह्याचे आपल्याला असे रोल टाईप बनवून घ्यायचे. हे असे बनवून घ्यायचे सर्व. आता आपण स्लरी तयार करून घेणार आहोत. मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे. आता आपण ह्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घेणार आहोत स्लरी तयार करून घ्यायला. आणि पातळ पाणी टाकून अगदी पातळ करायचं आहे आपल्याला, ते खूप घट्ट नाही करणार, पातळ स्लरी करणार आहोत आपण. डीप करायचं आहे आपल्याला, त्याला रोलला डीप करायचं आहे आपल्याला. हां, असं पातळ करायचं. हां, असंच पातळ करायचं आहे बघा, असं पातळ करायचं. आता असा ब्रेड घ्यायचा आहे आणि तो पाण्यामध्ये फक्त डीप करायचा आणि लगेच काढायचा, लगेच काढायचा तो आणि असं दाबून घ्यायचा छान. आता हे स्टफिंग आहे हे ह्याच्यात भरायचं आणि फोल्ड करून घ्यायचा सगळ्या बाजूनी छान.
हे असं करून घ्यायचं, असं करून घ्यायचं, सर्व करून घेऊया असं आपण. हे असं ब्रेडमध्ये रोल करून घ्यायचंय, आत स्टफिंग आहे. असं ब्रेड थोडा एका साईडने ओला करून त्यामध्ये स्टफिंग भरून हे असं करून ठेवायचं आहे. आता पुढं करूया. ही अशी स्लरी तयार करून घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये आहे ना स्लरीमध्ये हे डीप करणार आहोत आणि ब्रेड क्रममध्ये करून तेल आपलं गरम झालेलं आहे, तळून घेणार आहोत. छान आपण गोल्डन कलर येईपर्यंत तळणार आहोत, बदामी सर. काय करून घ्यायचे, हे बघा ह्या कलरवर काढून घेऊया आपण. आता दुसरे घालून घेऊया आपण तसेच. हे आपले ब्रेड पोटॅटो रोल्स तयार झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत, क्रंची तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान स्टफिंग आतमध्ये, लेअर बघा किती छान आलेली आहे. आणि शिवाय मी तुम्हाला दाखवते किती क्रंची झालेले आहेत. हे बघा, बघा आवाज किती छान क्रंची झालेले आहेत आणि खूप सुंदर टेस्टी झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि संगीताज किचन वाईब्सला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. Thank you.